मांडवा तिला लाज वाटते माझं नाव घ्यायला. मग हिच्या बापाला काय झालं होतं हिला दुसरीकडे द्यायला?
नमस्कार. एनर्जी आहे ना अजून ऐकायची? <laughs>
सरकारचा पैसा हा देखील टॅक्स पेयरचा पैसा म्हणजे नागरिकांचाच पैसा असतो. तो नागरिकांसाठी वापरणं हेच आमचं ध्येय असतं, कर्तव्य असतं. त्यामुळे.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावे.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा, जय श्री राम.
व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी दीपप्रज्वलनासाठी यावे.
समाज विकास मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं मनापासून मनस्वी हार्दिक स्वागत. आज सभागृहाचा उद्घाटन सोहळा आपणा सगळ्यांचे माननीय खासदार श्री मनोजभाई कोटक यांच्या हस्ते झाला. दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. असं म्हणतात, दिवा हा अंधाराला घालवतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा आणि एक वेगळी ऊर्जा मिळावी म्हणून हे दीप प्रज्वलन केलं जातं. आलेल्या मान्यवरांचं पुन्हा एकदा मी भंडारी विकास मंडळ प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांत सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, हर हर.
भंडारी समाज विकास मंडळ अध्यक्ष श्री विनोदजी चव्हाण सर माननीय खासदार श्री मनोजजी कोटक सरांचं स्वागत करतात. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावे. खासदार श्री मनोजजी कोटक साहेब करतील. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. की माननीय श्री श्यामभाई सावंत यांचा सत्कार विनोदजी चव्हाण सर करतील. तदनंतर माननीय श्री भास्करभाई विचारे राष्ट्रवादी उपाध्यक्ष यांचाही सत्कार श्री विनोदजी चव्हाण करतील. त्याचप्रमाणे माननीय श्री अशोकदादा पाटील माजी आमदार यांचाही सत्कार श्री विनोदजी चव्हाण करतील. त्याचप्रमाणे माननीय श्री गणेश जाधव वॉर्ड अध्यक्ष यांचाही सत्कार श्री विनोदजी चव्हाण करतील. श्री गणेश जाधव सर भांडूप विधानसभा उपाध्यक्ष. माननीय श्री कौशिक पाटील युवा मोर्चा अध्यक्ष यांचाही सत्कार श्री विनोदजी चव्हाण करतील.
त्याचप्रमाणे माननीय श्री संजय शर्मा, भांडुप विधानसभा महामंत्री यांचाही सत्कार श्री विनोदजी चव्हाण करतील. त्याचप्रमाणे अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री नवीनचंद्र बांदिवडेकर सर यांचाही सन्मान श्री विनोदजी चव्हाण करतील. मी त्यांना विनंती करेन. धन्यवाद सर. सचिव वायरकर यांना मी विनंती करेन की त्यांनी किरण सुर्वे यांचा सन्मान करावा. माननीय श्री अवधीश तिवारी सर, वॉर्ड अध्यक्ष. हॅलो. श्री अविनाश चमनकर, विश्वस्त भंडारी मंडळ दादर यांचा सत्कार श्री वायरकर करतील. आपल्या पुढे जे कलाकार आपल्या जीवतोड मेहनतीने आपली कला सादर करत होते, असे स्वरगुंज बॅनरच्या श्रीमती शैला म्हात्रे यांना मी विनंती करेन की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावे. काही कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान इथे करायचा आहे. कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान माननीय मनोजभाई कोटक साहेबांच्या हस्ते करण्यात येणार आहे. श्री वसौ किशोर रामचंद्र पडवळ, श्री वसौ सुरेश पेडणेकर, श्री वसौ शैलेश मांडिये, श्री वसौ देवेंद्र जयवंत नाईक, कृपया सर्वांनी लवकरात लवकर व्यासपीठावर यावे. समाजसेवक श्री संजय तावडे सर, महाराष्ट्र शासन पुरस्कृत गुणवंत कामगार SEO. सौ Shraddha Jadhav madam, Vevan all care centre वृद्धाश्रम संचालिका.
श्री प्रशांत भाई सुर्वे, साई भजन मंडळ अध्यक्ष, श्री किरण खोत, नावाजलेले निवेदक, त्यांनाही मी व्यासपीठावर येण्याची विनंती करेन. श्री किरण खोत, सौ प्राजक्ता खुळे हे भांडूप मंडळाचे देणगीदार आणि आश्रयदाते आहेत. कृपया या सर्वांनी व्यासपीठावर यावे लवकरात लवकर.
नाही बरोबर, तुम्ही हसलात. गणपतराव पुढे कोपऱ्यात बसले होते, त्यांचा तीळपापड झाला, ते तिकडून डायरेक्ट माईकवर आले आणि माईकवर बोलले, हे ज्या आईला भरल्या मांडवा तिला लाज वाटते माझं नाव घ्यायला, हे ज्या आईला भरल्या मांडवा तिला लाज वाटते माझं नाव घ्यायला, मग हिच्या बापाला काय झालं होतं हिला दुसरीकडे द्यायला. तेव्हा ते व्यासपीठ पुरुषांनी सुद्धा काबीज केलं. पण ह्या मजेशीर गोष्टी असतात. मगाशी आमच्या म्हात्रे ताई खूप छान गात होत्या आणि खूप एंटरटेन होत होतं, खूप बरेचसे किस्से आम्हाला मिळाले. प्रार्थनाने सुद्धा खूप एन्जॉय केलं त्यांची गाणी. पण मला असं वाटतं आम्ही कलाकार तुम्ही असतो म्हणून असतो, तुम्ही नसाल तर कलाकार कुठेच असू शकत नाही. म्हणून सगळ्यांनी आमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुन्हा एकदा मनोजभाई तुमचं, पूर्ण पदाधिकाऱ्यांचं आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much.
धन्यवाद अंशुमन सर. त्याचप्रमाणे मी सौ प्रार्थना बेहेरे मॅमला पण विनंती करेन की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. नमस्कार. एनर्जी आहे ना अजून ऐकायची? <laughs> नमस्कार. सगळ्यात पहिले तर मला या व्यासपीठावर आमंत्रित सर्व मान्यवरांचे धन्यवाद करू इच्छिते. खरंच खूप खूप आभार तुमचे की आज तुम्ही मला या कार्यक्रमासाठी बोलवलं. आणि आभार मानायचं रिझन खूप वेगळं आहे, हे म्हणून की जेव्हा मला तुम्ही आमंत्रित केलं इथे सौ प्रार्थना बेहेरे असं म्हणाले, पण मला तुम्हा सगळ्यांना सांगावंसं वाटतंय की सौ प्रार्थना बेहेरे जावकर, मी पण भंडारी आहे आणि आज पहिल्यांदा भंडारी समाजाचं कुठल्या कार्यक्रमासाठी मला इथे बोलवलं. आणि सगळ्यात जास्त मी मनोज सरांचे आभार व्यक्त करू इच्छिते की त्यांनी हा सभागृह आमच्यासाठी बनवून दिला आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आभार की ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला माझ्या भंडारी समाजाच्या लोकांना भेटता आलं.
जरी मी बेहरे असले तरी शेवटचे 6 वर्ष झाले लग्नाला आणि आता मला प्राऊडली सांगता येतंय की मी पण प्रार्थना बेहेरे जावकर आहे. So thank you so much again, तुमच्यातला एक हिस्सा बनवलं, मला भाग बनवलं याबद्दल. आणि गुरुभाऊ तुमचे खरंच खरंच खूप आभार की तुमच्या या निमंत्रणाच्या निमित्तानं मला आज इथे येता आलं आणि तुम्हा सगळ्यांना भेटता आलं. So thank you so much again. आणि अंशुमन म्हणाला तसंच की आम्ही कलाकार असतो, आम्हाला फक्त आणि फक्त प्रेमाची गरज असते. सो आजवर तुम्ही माझ्या फिल्म्सला, माझ्या सिरियलला, माझ्या कामाचं खूप कौतुक केलं. मी इथे जेव्हा मागे पूजा होते तिथे बसले होते तेव्हा सगळ्या बायका येऊन फोटो काढत होत्या आणि ते मला त्यांच्यातलं एक समजत होत्या. सो आज मी खऱ्या अर्थात सांगू शकते की मी तुमच्यातली एक आहे. So thank you so much. असंच प्रेम करत राहा आणि माझ्या कामावर असंच प्रेम नेहमी ठेवा. Thank you so much again मला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. Thank you so much.
तर मी माननीय खासदार श्री मनोजजी कोटक साहेब यांना विनंती करेन की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, कारण मी एखादं नाव विसरलो, पंचायत होईल तेवढी मान्यवर मंचावरती आहे. दोन रांगा भरून मंचावरती लोक आहेत, त्यामुळे सर्वांची नावं घेणं काही शक्य नाही आणि राहिलेल्या नावांना विसर पडणार, विचार येणार की माझं नाव का नाही घेतलं. तसा कार्यक्रम खूप लांबलेला आहे. आपणही संध्याकाळपासून गाण्याचा आस्वाद घेत होते. गुरुनाथनी चांगली व्यवस्था केली होती. पण एक गोष्ट मी मात्र आवर्जून सांगणार विनोदजी, की आपलं काम आता 50% झालेलं आहे. 50% अजून काम बाकी आहे. कारण आपण ओरिजिनल प्रपोजल जे आणलेलं ते वेगळं होतं आणि आपण काम केलं ते माझ्या कल्पनेने केलं आहे. आता तुमच्या कल्पनेचं काम आपल्याला करायचं बाकी आहे. त्यामुळे ते रंगरंगोटीचे जे पैसे दिले तुमच्याकडे ते ठेवा, दिलेले काय परत देऊ नका, चांगल्या कामाला वापरा. आपण या वास्तूचा देखील पुनरुद्धार करणार आहोत. त्यामुळे आपला श्यामबाई काम आणताना अशोकजी ते काम आणलं होतं याचं रिपेअरिंगचं, आणि मी बघायला आलो तर म्हटलं एवढे चांगलं मैदान आहे तर इथे एक चांगला तुम्हाला सभामंडप करून देतो, चांगलं हे सुटसुटीत आपण मैदानाला कॉन्क्रीट केलं की छोटे मोठे लग्नापासून छोटे प्रसंग, म्हणजे मुंबईमध्ये गुरु नोकरी मिळवता येते पण जागा काही मिळत नाही. आपल्याकडे जागा आहे तर म्हटलं याचा उपयोग करूया, समाजालाही उपयोग होईल आणि आजूबाजू परिसरांच्या लोकांनाही उपयोग होणार. त्यामुळे ह्या जागेचं डेव्हलपमेंट आपण हाती घेतलं. आज मला आनंद आहे की याचं 50% काम संपलेलं आहे. 50% काम अजून आपल्याला करायचं आहे आणि ते काम आपण राहिलेलं निवडणुकीनंतर करूया की त्याच्या आधी करायचं आहे?
कारण ज्या कामानिमित्त आपण एकत्र आलो आणि मुळात आता इथे भंडारी समाजाचा इतिहास जो सांगितला गेला, निश्चित बांदिवडेकरजी आपण ह्या सगळ्या इतिहासाला तर पुढच्या पिढीसमोर आणूया. आणि सनातन हिंदू धर्म 5000 वर्षाचा इतिहास ज्याला आहे त्यामध्ये मूळ मुंबईकर, जसं अशोकदादांनी सांगितलं की कोळी आगरी समाज हा मूळ मुंबईकर आहे, तसा भंडारी समाज पण मूळ मुंबईकर आहे आणि त्यांचा आपण सगळे ऋणी आहोत. म्हणजे माझे आजोबा 1942ला मुंबईला आले तर माझी तिसरी पिढी आहे इथे, पण आपण सगळे ऋणी आहोत या ताई. तर हे ऋण फेडण्यासाठी समाजाचे जे महापुरुष आहेत त्यांचे स्मारक तर झालेच पाहिजे, पुढच्या पिढीला त्याच्यामधून संदेश देता येतो. पण हे स्मारक करत असताना निश्चितपणे पुढच्या पिढीची इन्व्हॉल्वमेंट पण झाली पाहिजे. त्यामुळे बागोजी कीर असतील, आपले आरमाराचे जे प्रमुख होते ते असतील, यांचा सर्वांचा गुरुनाथजी, इथे दोन आपले कलाकार आहेत अंशुमनजी आणि प्रार्थनाताई, डिजिटली फॉर्मॅटमध्ये हा इतिहास पुढच्या पिढीला गेला पाहिजे, त्याची देखील तुम्ही आखणी केली पाहिजे. तुमचा आवाज खूप चांगला आहे अंशुमनजी, तुम्ही हे करू शकता आणि लोकांसमोर डिजिटली पोचवण्याचं काम निश्चितपणे केलं पाहिजे. नाटकाच्या स्वरूपाने का होईना, इतर काही, म्हणजे आता कलाकारांना मी काय सांगणार, दोन्ही चांगले मोठे ना, अंशुमनचा मी फॅन आहे तसा, चांगले मोठे कलाकार आहेत, तर रील्सच्या माध्यमाने होईना, शॉर्ट फिल्मच्या माध्यमाने होईना, पण हे पुढच्या पिढीला आवडणाऱ्या स्वरूपात जर आपण मांडलं तर निश्चित आपण पुढच्या पिढीला हे सांगू शकू की हे आमच्या समाजाचे आद्यपुरुष होते. स्मारक वगैरे होत आहेत बांदिवडेकर, त्याची चिंता करू नका, माझं पत्र नाही, मी स्वतः येणार तुमच्याबरोबर, फक्त पत्र नाही येणार. म्हणजे माझ्याबद्दल जे श्यामबाई सांगत होते, दाजींनाही माहिती आहे, भास्करबाईंना, की मला काम एकदा सोपवलं की ते काम कसं करायचं ते मी करतो. यांनी मला काम सोपवलेलं महेशनी की या वास्तूची डागडुजी करून घ्या, पण इथे आल्यानंतर मी वेगळंच काम काढलं आणि त्यांना मी पाठवलं आमच्या नाणेपाडा गावात. आणि आता आपल्या परशुराम कोपर दीना पाटील रंगमंच आपण भांडूप ईस्टला बांधला, दोन्ही दाखवले. म्हटलं अशाच पद्धतीचा एक रंगमंच आणि त्याच्या पुढे हे सगळं बांधून देतो. ते गेले नाणेपाडा गावात, त्यांनी बघितलं, त्यांना आवडलं आणि मग अशीच आपण ही काम सुरू केले. आता हे काम सुरू झालं आहे. गुरुनाथचा आग्रह होता की एकदा आपण भेटलं पाहिजे समाज बांधवांना आणि या कामाला गती मिळेल तशा पद्धतीने वाटचाल घेऊ. मी काय इलेक्शनची वाट बघणार नाही, माझं काम सुरू राहणार आहे. त्यामुळे तुम्ही महेशजी काही काळजी करू नका. आपण जे ठरवल्याप्रमाणे या वास्तूची डागडुजी, तुम्हाला या वास्तूचा काय उपयोग आहे, शाळेचे वर्ग म्हणून आहे की आता वर्ग खोल्या चालत नसतील तर वेगळ्या पद्धतीचा उपयोग आहे, तर त्या सगळ्या पद्धतीचा अवलंब करून याला इथे समाजासाठी पूर्ण मुंबईचं एक ठिकाण, म्हणजे फक्त भांडूपचं नाही, भांडूपचा तर पहिला अधिकार आहे, पण पूर्ण मुंबईचं एक ठिकाण होईल अशी पद्धतीने या वास्तूची आपण या जागेची डेव्हलपमेंट करतोय. यापुढे विक्रोळी भंडारी समाजाचा एक प्रस्ताव माझ्यासमोर आहे, त्यांचंही काम आपण करतोय. गुरुनाथजीला आनंद होईल हे ऐकून की विक्रोळीचंही काम आपण करतोय. आणि ही सगळी कामं करत असताना ज्या समाज आपल्या मागे उभा राहिला त्याचा आपल्यावरती ऋण असतं. आम्ही सगळे निवडणुकीला सामोरे जातो. बांदिवडेकरजींनी सांगितलं की तेही काँग्रेसमधून सामोरे गेले होते. श्यामबाई असतील, भास्करबाई असतील, अशोकदादा असतील, आम्ही सगळेच. तर समाजाचा आपल्यावरती ऋण चढतं आणि समाज आपल्या मागे उभा राहिला की माझ्यासारख्या माणसाला नगरसेवकमधून खासदार होता येतं, हे आपण सगळ्यांनी सिद्ध केलं आहे. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून ह्या कामाला जशी गती दिली तर हे स्मारकाचं काम असेल, इतर काही कामं असतील, मोदीजींनी केलेलं विकास कार्य तर सगळ्यांनी पाहिलं आहे. म्हणजे अगदी सिंधुदुर्गपर्यंत जाण्यासाठी वंदे भारतपासून सगळ्या ट्रेन आता आपल्याला अवेलेबल आहेत, त्यामुळे फार काही त्रास होत नाही. अगदी कोकण रेल्वेमध्ये वंदे भारत, तेजस सगळ्याच पद्धतीच्या, म्हणजे तुम्ही पण गावी जाताना बांदिवडेकरजी त्याच ट्रेनचा उपयोग करत असाल असं मी मानतो. आणि त्यामुळे विकास यात्रेमध्ये विकास यात्रेचा अनुभव आणि विकास यात्रेचा फायदा ह्या भारताच्या प्रत्येक नागरिकाला होतो. आणि नागरिकांनी याचा फायदा घेतल्यानंतर त्याच्या हे लक्षात येतं की आपण निवडून दिलेलं सरकार हे योग्य मार्गी काम करतो. आपण निवडून दिलेला जनप्रतिनिधी हा फक्त कागदावरती काम करत नाही तर प्रत्यक्षात काम करतो. त्यामुळे आपण हे काम आज शेवटी सरकारचा पैसा हा देखील टॅक्स पेयरचा पैसा म्हणजे नागरिकांचाच पैसा असतो, तो नागरिकांसाठी वापरणं हेच आमचं ध्येय असतं, कर्तव्य असतं. त्यामुळे आम्ही सगळे मिळून तेच कामाला गती देण्याचं काम करतो. आपण सर्व इथे एकत्रित आलो. गुरुनाथजी, आपण चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला. माझ्याबरोबर भास्करबाई होते, श्यामबाई होते, आम्ही एका कार्यक्रमाला होतो आणि आवर्जून हे सगळे या कार्यक्रमाला आले, अशोकदादा देखील आले, त्याचा आनंद आहे. पण 50% काम झालंय, 50% कामाच्या उद्घाटनानिमित्त पुन्हा एकदा आपण भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भंडारी.
फाउंडेशनचे चेअरमन फाउंडर नाईक सरांचा मेसेज आहे की फाउंडर ट्रस्टी आणि 217 पदामिनीधाम नाटकाचे निर्माता उद्योजक श्री DJ यांच्या वतीने भंडारी समाज मंडळ भांडूप यांना त्यांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. खूप खूप धन्यवाद नाईक सर.
मनोजजी कोटक भाई यांनी या भंडारी मंडळाला ही सुंदर वास्तू बनवून दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी हेटकरी भंडारी मंडळ अध्यक्ष म्हणून मनोजभाईंचे खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो.
तसेच व्यासपीठावरील इतर मान्यवर, तसेच या ठिकाणी भंडारी ज्ञातीतील बंधू भगिनी आणि इतर समाजातील बंधू भगिनी, मनोजभाई, आज एक मी भंडारी समाजाचा सदस्य म्हणूनच बोलतोय की तुमच्या कामाचा निपटारा तुम्ही कशा प्रकारे करता ते मी ते ऑफिसमध्ये बसून बघितलं आहे. जरी मी लेट आल्यामुळे जर ह्यावेळी झालं नाही, पण ही व्यक्ती अशा प्रकारचा कामाचा निपटारा करते की मी बघून धन्य झालो म्हणजे पण. आणि मला खरोखर मनोजभाई अभिमान आहे की मी जवळजवळ 4-5 वेळा बसून बघितलं की कोणी तुमच्या ऑफिसमधून नाराज होऊन कधी जात नाही. आणि या व्यासपीठावरून आज मी तुम्हाला एक शब्द देतो की पूर्ण भंडारी मंडळ, भंडारी समाज हा तुमच्या पाठीशी राहील. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भंडारी.